नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे साजिरीच्या सण समारंभ सेगमेंटमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ खास श्रावण फेस्ट नावाचं एक्झिबिशन तथास्तुनी जे ऑर्गनाईज केलेलं आहे, गोरेगावला आहे, एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला आहे. त्यामध्ये साजिरीनी पार्ट घेतलेला आहे आणि आमचं स्टॉल नंबर चोवीस आहे. स्टॉल नंबर चोवीसवरती तुम्हाला नक्की काय बघायला मिळणार आहे हे सांगण्याकरताच मी हा व्हिडिओ करते आहे. तुम्ही बघताय, आम्ही ना जोडप्यांसाठी काही खास हॅम्पर्स बनवले आहेत. ही जी तुम्ही साडी बघताय ही ॲक्रलिक सिल्कमध्ये साडी आहे. सुंदर मीनावर्क केलेला असा रोज गोल्डमध्ये मोर आहे आणि त्याबरोबर मॅचिंग नवरोबांसाठी हे सोवळं असणार आहे आणि ही टोपी असणार आहे. असे काही वेगवेगळे आम्ही हॅम्पर्स रेडी केलेले आहेत जोडप्यांसाठी. ही आहे आर्ट सिल्कमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय सिल्वर अशी बॉर्डर आहे, हा पदर आहे आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे साडीवरती. त्याच्यावरती नवरोबांसाठी आम्ही ऑरेंज कलरचं असं सोवळं ठेवलंय, सोवळं आणि उपरणं असं दोन्ही आहे आणि ही सुंदर त्याच्याबरोबर टोपी आहे. तिसरी जी साडी आहे ही पोपटी रंग आहे, पिंक बॉर्डर आहे, त्याला गुलाबी बॉर्डर आहे, त्यावर हे असं सोवळं आणि उपरणं आहे, ज्याला बॉर्डर आहे, अशी बॉर्डर दिलेली आहे आणि ही त्यावरती टोपी आहे. सो असे वेगवेगळे आम्ही हॅम्पर्स रेडी केलेले आहेत. तर नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. हसत रहा, साजिरी संगे सजत रहा. Thank you.